नमस्कार, मी अभिनेता सुनील गोडबोले. हा म्हणजे तुम्ही मला अ, अनेक मराठी चित्रपट, मराठी मालिका याच्यामध्ये बघितला असेलच. हा काय माहिती आहे का, माणसानं नेहमी खळखळून हसाय पाहिजे. हसला ना की माणसाचं आयुष्य वाढतं. तसंच तुमचं आयुष्य वाढवण्यासाठी मराठी वेब हे यूट्यूब चॅनल आलं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला ग्रामीण भागातल्या गमती जमती, किस्से हे सगळे बघायला मिळणार आहेत. तेव्हा मग हे मराठी वेब हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करूया. घंटा वाजवायला विसरू नका बरं का. हा, आणि ह्याच्यावर आता एक नवीन वेब सिरीज पण येते या. हा, तुमचं ते प्रेम आमचं ते लफडं. नाही नाही, म्हणजे काय आहे, हे वेब सिरीजचं नाव आहे हो, तुमचं ते प्रेम आणि आमचं ते लफडं. एकदम विनोदी अशी ही वेब सिरीज आहे. तेव्हा ही वेब सिरीजसुद्धा बघायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, हा कमेंट पण करा नंतर बघितल्यानंतर, आणि शेअर बी करा. काय मग, नाही नाही, मला खात्री आहे हो. चला तर मग आपण हे सबस्क्राईब करूया मराठी वेब चॅनल आणि आपलं हसून हसून आयुष्य वाढवूया. धन्यवाद हो, धन्यवाद.